तर आज माझ्या किचनमध्ये आपण बनविणार आहोत हे बघा सुदामा लाडू किंवा गोविंद लाडू, श्रीकृष्ण जन्माष्टमी स्पेशल आपण बनविणार आहोत. आणि यामध्ये मी एक सिक्रेट साहित्य टाकणार आहे जे आजपर्यंत कुणीही टाकलेलं नसेल. तर चला मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया आणि रेसिपी पूर्ण फुल वॉच करा.
तर चला आता आपण गोविंद लाडू बनविण्यास सुरुवात करूया. तर एका पॅनमध्ये मी तूप घेत आहे. त्यानंतर आता आपण एक वाटी जाड पोहा या तुपामध्ये छान असा खरपूस भाजून घ्यायचा आहे. आपल्याला हा लाडू तयार करण्याकरिता जाड पोह्याचाच वापर करायचा आहे, पातळ पोहे अजिबात घ्यायचे नाही. तर हा पोहा जो आहे ना तुपामध्ये छान असा कुरकुरीत क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम अगदी मंद ठेवायची आणि कंटिन्युअसली आपल्याला हे फिरवत राहायचं आहे. हळूहळू पोहे आकसले जातील आणि पोह्याचा कलरसुद्धा चेंज व्हायला सुरुवात होईल. तर हे बघा, हा पोहा जो आहे ना हाताने तोडल्यानंतर असा तुटला पाहिजे, म्हणजे आपला पोहा जो आहे ना एकदम क्रिस्पी कुरकुरीत झाला असं समजायचं. आता पोहा भाजून झालेला आहे. एका ताटामध्ये आता आपण काढून ठेवूया आणि याच पॅनमध्ये मी इथे ड्रायफ्रूट्स घेत आहे. ड्रायफ्रूट्समध्ये मी काजू, बदाम आणि अक्रोड घेतलेले आहेत. तुम्हाला जर याच्यापैकी काही ड्रायफ्रूट्स आवडत नसतील तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. आता आपल्याला हे ड्रायफ्रूट्स थोडेसे असे हलकेसे भाजून घ्यायचे आहेत. हे बघा, भाजून घेतलेले आहेत. आता आपण ते सुद्धा एका प्लेटमध्ये काढून ठेवायचे आहेत. त्यानंतर याच पॅनमध्ये आपल्याला शेंगदाणे आणि दाळिया हे सुद्धा छान असं भाजून घ्यायचं आहे. तर शेंगदाणे सुद्धा छान असे कडक होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. हे सर्व साहित्य छान भाजलं ना की मग याचा आपण पावडर करतो ना मिक्सरमध्ये, तर छान असं रवाळ रवाळ होतं, एकदम पीठ पीठ होत नाही आणि मिक्सरच्या पॉटला चिपकत सुद्धा नाही. तर शेंगदाणे आणि दाळिया भाजून घेतलेले आहेत. आता याच पॅनमध्ये मी एक सिक्रेट साहित्य टाकत आहे. हे बघा, बडीशोप आहे. आपण जेवण केल्यानंतर जी खातो ना बडीशोप, ती सुद्धा पॅ फ्राय पॅनमध्ये छान अशी भाजून घ्यायची आहे. त्यानंतर सुकं खोबरं आणि खसखस टाकून सुद्धा थोडंसं हलकंसं भाजून घ्यायचं आहे. आता या स्टेजवर आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि गरम पॅनमध्ये थोडं हलकं फिरवून घ्यायचं आहे. तर हे बघा, सर्व साहित्य आपलं ऑलमोस्ट इथे भाजून झालेलं आहे. तर सोप टाकून एकदा तुम्ही हे गोविंद लाडू करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि आपण कधी कधी असं थोडं वेगळं ट्राय केलं पाहिजे. मला वाटत नाही की आजपर्यंत कोणी असे गोविंद लाडू सोप टाकून केले असतील, तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर हे बघा, आता किती छान असा रवाळ आपला झालेला आहे पोहा, मिक्सरमध्ये बारीक केलेला आहे मी. त्यानंतर आता आपण बारीक करूया ड्रायफ्रूट्स.
हे बघा, ड्रायफ्रूटसुद्धा छान असे भाजले गेले की त्याचासुद्धा असा छान असा रवा रवा होतो. त्यानंतर आता मी हे बघा शेंगदाणे आणि फुटाणे मिक्सरच्या पॉटमध्ये टाकले आणि त्यानंतर थोडा गूळ इथे टाकलेला आहे. म्हणजे शेंगदाणे आणि फुटाण्यासोबत आपण गूळ बारीक केला ना की तो गूळ आहे ना मिक्सरच्या पॉटला एकदम चिपकत नाही. हे बघा, मी तुम्हाला दाखवते जवळून. आता हे सुद्धा आपण शेंगदाणे, गूळ आणि डाळी आपण जे मिक्सरच्या पॉटमध्ये टाकलं होतं ते सुद्धा असं छान बारीक करून घेतलेलं आहे. हे बघा, तुम्हाला जवळून दाखवते, अजिबात मिक्सरच्या पॉटला चिपकलेलं नाही आहे. आता शिल्लक राहिलेलं गूळ आणि आपली हे जी सोप, खसखस आणि सुकं खोबरं होतं ते आपल्याला एकत्रच मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घ्यायचं आहे. तर हे बघा, ऑलमोस्ट आपलं सगळं इथे बारीक करून घेतलेलं आहे मी. गूळ, सोप, खसखस आणि शेंगदाणे सर्व बारीक करून घेतलं. त्यानंतर मी इथं थोडंसं वेलची पूड आणि जायफळ पूड टाकली. आता सर्व हाताने छान असं मिक्स करून घ्यायचं. अगदी झटपट पंधरा मिनिटांमध्ये हे गोविंद लाडू तयार होतात. खायला जितके पौष्टिक आहेत ना तितकेच आरोग्यासाठी सुद्धा अगदी उत्तम आहेत आणि बरेच दिवस टिकतात हे लाडू. त्यानंतर आपण इथे टाकूया थोडंसं तूप. तूप आपल्याला अगदी आवश्यकतेनुसार टाकायचं आहे, म्हणजे लाडू वळले जातील इतपत आपल्याला तूप टाकायचं आहे. तर हे लाडू करण्याकरता मी अजिबात पाक केलेला नाही आहे. पाकाचे लाडू थोडे क कडक होतात आणि चिपचिपे होतात एकदम, त्यामुळे मी इथे पाक केलेला नाही आहे. बिना पाकाचेच लाडू हे बघा तयार करत आहे आणि किती छान असे मस्त वळले जात आहेत, तुम्ही बघू शकता. ते गोविंद लाडू, सुदामा लाडू, श्रीकृष्णाचा आवडता लाडू तयार झालेला आहे. हे बघा, अशा प्रकारे आपण संपूर्ण लाडू इथे तयार करून घ्यायचे आहेत. I hope की तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडली असेल आणि आवडली असेल ही रेसिपी तर लाईक करा, शेअर करा.
तर हे बघा, सुदामा लाडू, श्रीकृष्णाचे फेवरेट लाडू तयार झालेले आहेत. आणि I hope की तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडली असेल. आणि यामध्ये मी एक सिक्रेट साहित्य टाकलं, ते साहित्य टाकून तुम्ही एकदा नक्की हे लाडू करून बघा. लाडूची टेस्ट खूपच छान वाटते. तर पूर्ण रेसिपी बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये. नेक्स्ट रेसिपी सुद्धा खूपच इंटरेस्टिंग असणार आहे, बघायला अजिबात विसरू नका. Bye bye, take care, have a nice day. आणि हो, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हो, हाईपचं बटन सुद्धा प्रेस करा. Bye bye.